ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. इथून माऊली ओंकार स्वरूप श्री गणेशाचे दर्शन घडवतात. कोणत्याही कार्याची सुरुवात ओंकाराने करावी असे भगवंताने गीतेत सांगितले आहे. तो 17व्या अध्यायात 24व्या श्लोकात भगवंत हे सांगतात. ओम तत् सत असा तीन प्रकारचा परमतत्वाचा नामनिर्देश श्रुतीने म्हणजे वेदांनी सांगितला आहे असे भगवंत म्हणतात. या अध्यायात 23व्या, 24व्या व 25व्या श्लोकांमध्ये हे भगवंतांनी सांगितले आहे. आणि माऊलींनी त्यांच्या नेहमीप्रमाणे अनुपमेय शैलीमध्ये यावर टीका केली आहे. कोणतेही कर्म भगवंत अर्पणबुद्धीने नव्हे तर भगवत लीन, भगवत रूप होऊन कसे करावे याचे माऊली फार सुंदर वर्णन करतात. शेवटच्या भागात याचे मनन करूया. अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. ओंकाराची प्रथम अकार मात्रा हे गणपतीचे दोन पाय असून दुसरी उकार मात्रा हे त्याचे मोठे पोट आहे आणि तिसरी मकार मात्रा हा त्याच्या मोठ्या वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया गुरुकृपा नमिले आदिबीज. हे ह्या तिन्ही मात्रा एकवटल्या म्हणजे त्यात संपूर्ण वेद कवटळला जातो. त्या बीजरूप ओंकार रूप गणपतीला मी गुरुकृपेने नमस्कार करतो. या दोन ओव्यात माऊलींनी ओंकार स्वरूप श्री गणेशाचे वर्णन केले आहे. गण आणि ईश्वर यांचा आधार म्हणजे आदिकारण म्हणजेच आत्मा, ते परमतत्व किंवा परमात्मा किंवा परब्रह्म. परमतत्व सत म्हणजे अस्तित्व, चित म्हणजे चैतन्य आणि आनंद स्वरूप आहे. निर्गुण निराकार निरंजन निर्लेप निर्विशेष अशा परमात्म्यात सगुण साकार सविशेष विश्वब्रह्मांडाचं सृजन करते ती परमात्म्याच्या चैतन्य स्वरूपाची चितशक्ती म्हणजेच तिला माया म्हटले आहे. या मायेच्या उपाधीने परमात्म्याला ईश्वर म्हटले जाते. एकच परमात्मा किंवा परब्रह्म हे जेव्हा या विश्वाभासाचं सृजन करतो तेव्हा त्याला ब्रह्मा, जेव्हा तो त्याचं पालन करतो तेव्हा त्याला विष्णू आणि त्याचा पुन्हा अव्यक्तात नाश करतो तेव्हा महेश म्हटलं जातो. तत् या पदाने परमतत्वाचा निर्देश केला जातो आणि इदम या पदाने संपूर्ण विश्वाभासाचा निर्देश केला जातो. या दोन्हींना मिळून जे नाव आहे ते नाव म्हणजे ओम. म्हणून ओम हे सर्व काहींचे म्हणजेच व्यक्तसृष्टी आणि तिचा आधार आत्मा ते परब्रह्म परमतत्व यांचे एकत्रित नाव ओम आहे. म्हणून जे काय आहे ते सर्व क्षर अक्षर व्यक्त अव्यक्त सर्व काही ते ओम या नामात येते. उपनिषदांमध्ये अनेक ठिकाणी ओंकाराचे रहस्य स्पष्ट केले गेले आहे. उदाहरणार्थ प्रश्नोपनिषद, कठोपनिषद, मुंडोकोपनिषद, मांडुक्योपनिषद. मांडुक्योपनिषद संपूर्णपणे या विषयालाच म्हणजे ओंकार रहस्याला समर्पित आहे. ओंकाराचे रहस्य, अर्थ व उपासना यामागचे शास्त्र खूप सूक्ष्म आणि खोल आहे. जिज्ञासूने श्रोत्रिय व ब्रह्मनिष्ठ अशा अधिकारी गुरूंकडून हे समजून घेतले तर ते सम्यकपणे आत्मसात होते असे शास्त्रग्रंथांचे सांगणे आहे. सृष्टी व्यक्त आहे आणि परमात्मा अव्यक्त आहे. ओंकार यामध्ये तीन मात्रा अकार, उकार, मकार या व्यक्त आहेत. या व्यक्त सृष्टीचे निर्देशन करतात आणि अमात्रा ही अव्यक्त आहे, ती परमात्म्याचा निर्देश करते. जे व्यक्त आहे ते क्षर म्हणजे नाशवान आहे आणि म्हणून मिथ्या आहे. जे अव्यक्त आहे ते अक्षर आहे म्हणजेच शाश्वत सनातन आहे. मागे आपण पाहिले की हे विश्व, हा संसार वाणीमय अर्थात शब्दमय अर्थात विचारमय आहे. कंठातून अनायासे येणारा अकार, त्यापासून ते ओठांच्या द्वारे उच्चारल्या जाणाऱ्या औष्ठव पवर्गातील शेवटचा वर्ण मकार यामध्ये पृथ्वीवरील सर्व मानवी भाषांचे उच्चार येतात. शिवमहिम्न या स्तोत्रा यामध्ये या ओंकार रहस्याला सोप्या शब्दात प्रकट करणारा एक सुंदर श्लोक आहे.
त्रयीं त्रिस्रो वृत्तीस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरान् अकाराद्यै वर्णैस्त्रिभिरभिदत्तीर्णविकृति तुरीयं ते धाम ध्वनिभिरवरुन्धानमनुभिः समस्तं व्यस्तं त्वां शरणगृणात्यो मिति पदम. याचे समशब्द समश्लोक मराठी भाषांतर असे आहे. तिन्ही वेद तिन्ही वृत्ती त्रिभुवन आणि तिन्ही देव अकारादी वर्णांनी तिन्ही प्रतिपादती निर्विकार तुरीयं तुझे धाम ध्वनींनी अवबोधत सूक्ष्मतेने सर्व व्यापक तुला शरणद वर्णिते ओमसे पद. तीन वेद, तीन वृत्ती, जाग्रत स्वप्न सुषुप्ती, तीन भुवन भूर्भुवस्वहा आणि तीन देव ब्रह्मा विष्णू महेश यांचे अनुक्रमे अकार मात्रा, उकार मात्रा, मकार मात्रा हे ओंकारातील नाम आहे आणि अमात्रा ही तुरिया हिचे नामाभिधान आहे. यावर पुढील भागात मनन करूया. ओम तत्सत.